आनंदवारी आनंद सोहळा, अनुभव याची देही याची डोळा. आज आपण सगळे आहोत लक्ष्मी रोडवरती. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आजूबाजूला बघू शकता. अ, आषाढी एकादश जवळ आली आहे. लोक वारकरी संप्रदाय पूर्ण पंढरपूरकडे आपली वाटचाल करू लागलाय आणि हळूहळू अ, हे एक अ, आपण म्हणू शकतो की एक अ, एक पांढरं वादळ जे अ, कि कितीतरी लाखोंच्या संख्येने पंढरपूरकडे चालायला लागलेलं आहे आणि या रस्त्यावरती हा आनंद आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आणि आज इथे तुम्ही बघू शकता सगळे लोक रस्त्यावर आली आहेत, सगळे वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी इथे जमलेले आहेत. आता थोड्या वेळातच इथे अ, संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांची पालखीचं आगमन होईल, त्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहोत. तर चला बघूयात आपण.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा कान्हा तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
कृष्ण हरी माऊली, कसं वाटतंय तुम्हाला पालखीत आल्यावर?
रामकृष्ण हरी. फार आनंद आला, फार खूप खूप छान वाटतंय.
अ, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा तागडगाव या ठिकाणी आलो.
बीड बीडवरून आलेत तुम्ही. पालखीसोबत म्हणजे पालखीसोबत चाललायत की बघायला आलायत पालखी?
नाही, पालखी पाहण्यासाठी दोन दिवस अगोदर आलो आणि इतका आनंद आला पालखीमध्ये.
पालखी बघायसाठी. अच्छा, हा,
कसलं एवढं चाललो तेवढं पाहतो तर काही थकवान जाणार ना, असं मन वाटतं की थकल्यासारखं जावा, पालखी बरोबर जावा, दिंडीत जावा.
जावं. अच्छा, मग आहे का इच्छा पंढरपूरला जायची?
खूप आनंद येतो.
हा आहे ना.
मग तुम्ही कधी गेलायत पंढरपूरला याच्या आधी?
पंढरपूरला हो, दोन तीन वेळेस आम्ही गेलेलो. पाल दिंडीमध्ये गेलो ना आणखी.
म्हणजे पालखी चालत गेलेले, दिंडीत नाही गेलेले. अच्छा, हा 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 दिंडीत जायची इच्छा आहे.
हा, दिंडीमध्ये जाऊ नंतर कधी इच्छा आहे, पण सध्या थोडंसं पेरण्या फिरण्या चालू असल्यामुळं परिस्थितीनुसार नंतर जाऊ दिंडीमध्ये.
हा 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 हा
आणि एवढा आनंद येतोय पालखीमध्ये, एवढे लोक, एवढा उत्साह, काय ते वाटप, काय खाणं, बिस्किटं बिस्किटं चहा, काही आनंद आनंद आहे.
नक्की नक्की. आनंदी आनंद आहे.
खूप आनंद वाटला पालखीमध्ये.
तुम्हाला कसं वाटतंय मामी?
छान वाटतंय, पायी चालणं चांगलं वाटतंय, खूप आनंद येतोय.
छान वाटतंय. नक्की नक्की. तेच
माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही दोन दिवस पुण्यामध्ये येऊन थांबलो.
पुण्यामध्ये थांबलेले आहेत. नक्की नक्की. आता माऊलीची पालखी येईलच थोड्या वेळामध्ये, आपल्या सगळ्यांच्या माऊलीचे दर्शन होतील.
हो हो.
येस, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.